श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र अंतर्गत पत्रकार सन्मान सोहळा. 6 जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात व देशात साजरा करण्यात येतो. जांभेकर शास्त्री यांच्या जन्मदिनी पत्रकार दिन साजरा करण्यात येतो. तसेच पाचोरा तालुक्यातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र पिंपरी खुर्द येथील सेवेकरी व कडेवडगाव येथील संदीप पाटील यांच्या संयुक्त विद्यमानाने 6 जानेवारी 2025 या दिवशी पिंपळगाव हरेश्वर परिसरातील पत्रकार बंधूंना आमंत्रित करून श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र यांच्या वतीने सर्वांना पुष्पगुच्छ व डायरी पेन देऊन सर्व पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती व दीप प्रज्वलन, जांभेकर शास्त्री यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. पत्रकार हे समाजाच्या हितासाठी कार्य करत असतात, समाजासाठी वेळ देतात. एखाद्यावर अन्याय झाला असेल तर त्याला न्याय मिळवून देण्याचं काम, त्यांच्या प्रश्न असतील किंवा जनतेच्या समस्यांना प्रसारमाध्यमातून पोहोचवण्याचं काम पत्रकार बंधू करत असतात, असे प्रतिपादन कडेवडगाव येथील संदीप पाटील यांनी केले. आम्ही समाजासाठी चांगलंच काम करू, चांगल्या लोकांना साथ देऊ, असे प्रतिपादन मुख्याध्यापक व पत्रकार मनगटे सर यांनी केले. तर आम्हाला बोलून सन्मानित केलं, आम्ही चांगल्या पद्धतीने कार्य करू, असे प्रतिपादन किशोर आप्पा लोहार यांनी केले. तर सुनील लोहार यांनी निर्भीड पत्रकारितेचा सल्ला पत्रकारांना दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केंद्रप्रमुख प्रमोद पाटील यांनी केले. यावेळेस गावातील पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, सदस्य दत्तू पाटील, संजय आप्पा, संजय पडोळ, राजू पाटील व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात कार्यक्रम संपन्न झाला.